जोपर्यंत आपल्या हातात सत्ता आहे तोपर्यंतच करून घेतलं पाहिजे सगळं. हातातली सत्ता एक दिवस निघून जात असते मायबाप. आणि मग म्हातारी माणसं जास्त बडबड करतात बघा, आहे का नाही? काय होतं म्हातारपणी बरं का, शरीरातलं ताकद कुठं येते? तोंडात येत असते म्हातारपणी. पायातली ताकद, हातातली ताकद, मेंदूतली ताकद कुठं येते? तोंडात येत असते. फक्त बडबड बडबड करतात म्हातारी माणसं, आहे का नाही? पण कोण ऐकतं का? अरे ज्या वेळेस नवीन लग्न झाल्याबरोबर नुसता दारात बूट जरी वाजला तरी मालकीन हातात तांब्या घेऊन घ्या मालक, घ्या मालक, घ्या मालक, आहे का नाही? आणि तीच पत्नी नातवाला सांभाळताना म्हणते, बघ रडू नको, रडू नको, नाहीतर त्या म्हाताऱ्याकडे बोट करते, कोपऱ्यात बसले असते बाजेवर, त्या बाबू बागुल बुवाकडे देईन म्हणते, अगं ज्याचा पायाचा पावा झाल्याबरोबर अशी थरथर थरथर कापत पाणी घेऊन येत होती तीच म्हणते बागुल बुवा आला. वाईट परिस्थिती जीवनामध्ये बरं का, म्हणून सावध. आई शिल्लक आहे जीवनामध्ये. आईचं मंगळसूत्र तोडलं आणि निघून गेलं. त्या माईला वाईट वाटू लागलं. अरे साधूचा प्रसाद खाल्ला असता तरी अवस्था झाली नसती जीवनामध्ये. रडायला लागली, रडायला लागली, रडायला लागली. पण रडत असताना इतकी रडली, इतकी रडली, आंधळी झाली रडून रडून, डोळे गेले, हे का नाही? त्या बोबळावरती पडदे आले, पडदे दिसना झालं. आणि अशामध्ये त्याच वाड्यामध्ये एक आड होता. जुन्या काळामध्ये असायचे ना वाड्यामध्ये आड, पाणी शेणण्यासाठी. गबसारे. आणि मग ती आंधळी झालेली धुंदुली त्या आडामध्ये जाऊन पडली. दिसत नाही ना काही, आडामध्ये जाऊन पडली, मरून गेली बिचारी. धुंदुकारी आला घरी तर आई नाही. मग तर स्वैर झाला, मोकळा झाला, मोकळा. बाप नाही, भाऊ निघून गेला तीर्थयात्रेला, माय मरून गेली, एकटा राहिला वाड्यामध्ये एकटा. पाच वेश्या आणून ठेवल्या त्या वाड्यामध्ये आणि त्या वेश्यांच्या समवेत राहू लागला.
घरामध्ये अन्न नाही खायला. पाच पाच त्या बायका सांभाळायच्यात, कशा सांभाळायच्या? चोऱ्या करत चोऱ्या वाढू लागल्या त्याच्या. एके दिवशी राजाच्या राजधानीमध्ये गेला आणि त्या राजाच्या राणीचा नवरत्नाचा हार धुंदुकारीने चोरला आणि त्या वेश्येच्या जवळ आणून दिला. त्या वेश्येने तो हार घेतला मायबाप आणि मनामध्ये विचार केला, अरे राणीचा हार आहे, बहुमूल्य रत्नाचा हार आहे, एक ना एक दिवस राजा या हाराच्या शोधामध्ये आपल्यापर्यंत पोहोचेल. मग आणि आपल्या जवळ जर हा हार सापडला तर राजा आपल्याला फासावरती देईल. काय करायचं? त्या पाच जणींनी विचार केला आणि मग रात्रीच्या वेळी धुंदुकारी वाड्यामध्ये आला, बाजेवरती झोपला. त्याला जरा डोळा लागतोय की नाही तोपर्यंत त्या पाच वेश्यांनी बाजे सहित तो धुंदुकारी बांधला दोरीनं, बरं का? आणि त्याला मारू लागल्या, मारून टाकायचे त्याला, आता मारू लागल्या, ओरडायला लागला मोठ्या मोठ्यानं. शेजारी जागे होतील म्हणून त्या वेश्यांनी चुलीतले जळते निखारे बाहेर काढले आणि धुंदुकारीच्या तोंडात ओतले. काय कल्पना करा कशी अवस्था झाली असेल. त्या धुंदुकारीच्या तोंडामध्ये जळते निखारे घातले त्या वेश्यांनी. तडपून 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 तो मरून गेला. त्याच वाड्यामध्ये एक खड्डा खोदला आणि त्याचं ते प्रेत त्या खड्ड्यामध्ये पुरून टाकलं, माती ढकलली वर आणि रातोरात निघून गेल्या. इकडे गोकर्ण महाराज तीर्थयात्रेमध्ये आहेत. गोकर्ण महाराजांच्या कानावरती बातमी आली, बाबा वनामध्ये गेले देव प्राप्त करण्यासाठी. आई विहिरीमध्ये मरून मरण पडून मरण पावली आणि धुंदुकारी सुद्धा आपला भाऊ मरून गेला. त्यावेळेस गोकर्ण महाराज गयेवरती होते. कुठे गया? बिहारमध्ये.
गया एक क्षेत्र आहे ज्या ठिकाणी पिंड दान केल्याच्या नंतर ज्याच्या प्रित्यार्थ पिंडदान केलंय त्याला उत्तम गती प्राप्त होते. है का नाही? संत सांगतात बघा, मरण मुक्ती वाराणसी पितृदोष गया नासी, पंढरी पाऊल परियेसी ऐसा ठसा नामाचा. गयेवरती जर एखाद्याचं पिंडदान केलं तर त्या पितरांना मुक्ती प्राप्त होते. आणि मग गोकर्ण महाराज गयेवरती आहे, आईच्या प्रित्यर्थ, बाबा भावाच्या प्रित्यर्थ त्यांनी गयेवरती पिंडदान केलं. आणि पिंडदान केल्याच्या नंतर गोकर्ण महाराज एके दिवशी गावाकडं आले. गावाकडं आल्याच्या नंतर गोकर्ण महाराजांनी मंदिरामध्ये सत्संग केला आणि रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी आपल्या वाड्यामध्ये आले. वाड्याच्या त्या अंगणामध्ये थोडीशी जागा स्वच्छ केली, अंथरून टाकलं आणि गोकर्ण महाराज झोपले त्या ठिकाणी. जरा गोकर्ण महाराजांना डोळा लागतोय की नाही तोपर्यंत वाड्यामध्ये पाऊल वाजल्याचा आवाज यायला, धप धप धप, कोणीतरी मोठ्यानं पाऊल वाजवतंय असा आवाज यायला लागला. गोकर्ण महाराजांना जाग आली. गोकर्ण महाराजांनी उठून पाहिलं तर कोणीच नाही. तेवढ्यामध्ये कोणीतरी सावली आपल्याकडे येते असं पाहिलं. सावली गायब झाली. कोणीतरी हत्ती येतोय असं हत्तीचा आवाज ऐकला. जरा वेळाने एखादा घोडा झाल्यासारखं वाटलं, एखादा मेंढा झाल्यासारखं वाटायचं. कधी लहान व्हायचा, कधी मोठा व्हायचा, कधी सावली व्हायचा, क्षणात उजेड दिसायचा. अकराळ विक्राळ तो धारण करू लागला. कोण होता तो? त्या वाड्यामध्ये अकाली मरण पावलेला धुंदुकारी होता. जर माणसाला जीवनामध्ये अकाली मरण आलं ना तर पिशाच व्हावं लागतं. म्हणून माणसानं अर्ध्यावरती आपला देह संपवू नये कधी. आत्महत्येसारखं पातक जीवनामध्ये माणसानं कधीच करू नये, बरं का. आत्महत्येसारखा दोष शास्त्रामध्ये दुसरा नाही. करू नये माणसानं आत्महत्या. अरे संकट येतील, संकट निघून जातील, त्याला पर्याय आत्महत्या हत्या आहे का? करत जाऊ नये माणसानं जीवनामध्ये आत्महत्या. अविचारी लोक करतात बघा, आपला आत्मघात करून घेत घेतात. अरे तुम्ही कसंही मरा, कोणाचं तुमच्या वाचून राहत नाही. चार दिवस रडतील, बोंबलतील, हे का नाही, उपवासी राहतील, पाचव्या दिवशी पंचपक्वानाचं भोजन करून खातील मागचे लोक, बरं का. चार घासाला तोच मुकला ज्यानं मरणाला प्राप्त करून घेतलं. आणि मग आत्मदेवाने आपल्या कमंडलूतलं पाणी घेतलं आणि त्या पिशाच्या वरती शिंपडलं. आणि पाणी शिंपडल्याबरोबर त्या पिशाच्यातून आज आवाज आला, हे बंधू करुणा सिंधू, माझा उद्धार करा. कोण आहेस तो? मी तुमचा भाऊ आहे, माझं नाव धुंदुकारी आहे. गोकर्ण महाराजांनी सांगितलं, धुंदुकारी अरे तुझा उद्धार झाला नाही. कसा होईल प्रभू, नाही झाला माझा उद्धार. एक प्रश्न मनामध्ये निर्माण होतो बघा, आहे का नाही? आणि प्रश्न जर पडला तरच कथा ऐकल्याचं सार्थक आहे, नाहीतर आपलं मी सांगत राहायचं, तुम्ही डुलू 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 कान हलवा, कान हत्ती हलवतो, म्हशी हलवतात जणू हत्ती हलवतो, आहे का नाही? डुलू डुलू माना हलवायच्या, हो नाही हो नाही, अशी कथा ऐकून उपयोग नाही. तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे कथेमध्ये, आहे का नाही? मला सांगा, ज्या धुंदुकारीचा ज्या धुंदुकारीचं पिंडदान गोकर्ण महाराजांनी गयेवरती केलं, त्या धुंदुकारीचा उद्धार का झाला नाही? याचा अर्थ असा असला पाहिजे, गयेमध्ये काहीतरी दोष असेल, बरं का? त्याचं उत्तर असे मायबाप, गयेमध्ये दोष नाही, गया निश्चित उद्धार करते, पाप्याचा करते उद्धार. मग धुंदुकारीचा का झाला नाही? त्याचं कारण आहे, ज्या वेळेस गोकर्ण महाराज धुंदुकारीच्या प्रित्यार्थ पिंडदान करायचे, त्यावेळेस गोकर्ण महाराज आत्मदेवाच्या कुळाचं नाव घ्यायचे आणि पितृतर्पण करायचे. मला सांगा, मी आता कथेमध्ये तुम्हाला सांगितलं, धुंदुकारी आत्मदेवाच्या कुळातला होता का? होता का नाही? कोणाच्या कुळातला होता? धुंदुलीच्या बहिणीच्या कुळातला होता तो. बहिणीनं रातोरात आणून दिला होता ना. आणि मग हजार वेळा जरी त्याच्या नावानं पिंडदान केलं गोकर्ण महाराजांनी, ए हो इकडे चल, चल बस खाली, शांत बसा रे बाबा. धुंदुकारी गोकर्णाच्या आपलं आत्मदेवाच्या कुळातला नव्हता. कोणाच्या कुळातला होता? आत्मदेवाच्या बहिणीच्या कुळातला होता. तिचं कुळ वेगळं, याचं कुळ वेगळं. आणि मग आत्मदेवाच्या धुंदुकारीच्या नावाने हजार वेळा जरी मंत्र म्हणून जर पिंडदान केलं तरी ते त्याच्यापर्यंत कसं पोहोचेल? आहे का नाही? कोणाच्या कुळाचं नाव घ्यायला पाहिजे होतं? गोकर्णाच्या आत्मदेवाच्या पत्नीच्या बहिणीच्या त्या कुळातलं नाव घ्यायला पाहिजे होतं, तर त्याचा उद्धार झाला असता. आणि मग झाला नाही त्या धुंदुकारीचा उद्धार. आणि मग धुंदुकारीनं हात जोडले, बंधू जीवनामध्ये चूक झाली. आणि त्यांना हात जोडला. ज्याच्या जीवनामध्ये तुमच्यासारखा भाऊ असेल त्याचा उद्धार होणार नाही कशावरून? आणि अशामध्ये गोकर्ण महाराजांनी सूर्यनारायणाची उपासना केली आणि सूर्यनारायणाला प्रसन्न करून घेतलं. आणि सूर्यनारायणाने श्रीमद भागवताचा उपदेश गोकर्ण महाराजांना केला. आणि गोकर्ण महाराजांनी त्याच भागवताचा उपदेश धुंदुकारीला करायचं ठरवलं. श्रीमद भागवत ऐकल्याच्या नंतर प्रेत पीडा योनीला गेलेला मनुष्य त्याचा उद्धार होत असतो. आणि मग सात दिवसापर्यंत धुंदुकारीसाठी गोकर्ण महाराजांनी श्रीमद भागवत कथा केली.
त्या धुंदुकारीला एका ठिकाणी थांबता येत नाही. सांगू तुम्हाला, धर्मशास्त्र सांगतं, जो पिशाच झालेला आहे, ज्याला प्रेत पीडा झालेली आहे, त्या माणसाला जमिनीवरती राहता येत नाही, जमीन त्याचा स्पर्श करून घेत नाही, जमिनीपासून त्याला तीन फूट उंच राहावं लागतं बरं का. हे पृथ्वी त्याचा स्पर्श करून घेत नाही, त्याला खाण्यासाठी हे का नाही अमंगळ खावं लागतं, त्याला पिण्यासाठी पाणी, शौचाला गेल्याच्या नंतर, बहिर्दिशेला गेल्याच्या नंतर त्या डब्यामध्ये तांब्यामध्ये जे बुडाला थोडं शिल्लक राहतं ना पाणी, ते पाणी पिऊन पिशाच्याला राहावं लागतं. पिशाच बाधा मोठी वाईट आहे बरं का. आणि हे कुणाला होत असते? अकाली मरणा मरणाऱ्याला होत असते. म्हणून माणसानं अकाली मरण कधीच मरू नये बरं का. त्याच्यामध्ये अकाली मरण कशाला म्हणावं? हे गणे अपघाती मरण आहे, विष पिऊन मरण आहे बरं का, गळ्याला दोर लावून, पाण्यामध्ये उडी टाकून, अंगाला आग लावून, असं माणसानं कधी मरू नये. आणि जर एखादी घटना अशी झाली ना जीवनामध्ये, तर त्याच्यासाठी श्रीमद भागवताचं पठन करावं, त्या प्रेतात्म्याला निश्चित मुक्ती प्राप्त होत असते. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि मग सात दिवसापर्यंत त्या धुंदुकारीसाठी गोकर्ण महाराजांनी कथा केली. थांबता येत नाही ना जमिनीवरती. आणि मग त्या धर्म मंडपाच्या एका कोपऱ्यामध्ये, त्या कथेच्या मंडपाच्या एका कोपऱ्यामध्ये सात गाठीचा एक वेळू उभा केला. त्याला सात गाठी आहेत, त्याला सप्तग्रंथी म्हणतात. ज्या कथा ऐकल्याच्या नंतर सप्तग्रंथीचा भेद झाला पाहिजे, तर कथा ऐकल्याचं फळ जीवनामध्ये प्राप्त होतं. नाहीतर कथा ऐकून हे का नाही, जर जीवनामध्ये परिणामच होत नसेल तर कथा ऐकून काही उपयोग आहे? त्याच्यासाठी माऊली वर्णन करतात एका ओवीमध्ये गोड, हे का नाही, मृत जैसा शृंगारीला, गाढव तीर्थी नहानीला, कडू दुधिया माखीला गुळे जैसा. है का नाही? जर आपण कथेमध्ये बसल्याच्या नंतर जर आपल्यामध्ये बदल होत नसेल तर ती कथा कशी आहे? एखाद्या मढ्याला शृंगार केल्याच्या नंतर काही उपयोग आहे का? काही उपयोग नाही, है का नाही? मेलेलं मढ आहे आणि त्याला नटून काय उपयोग आहे? तसा परिणाम काहीच उपयोग नाही कथेचा.
हे का नाही? एखाद्या गाढवाला तीर्थामध्ये स्नान घातलं, किती जरी धुतलं, हे का नाही, तरी त्या गाढवाचा गाढवपणा जात नाही. तसं कथा ऐकून जर परिणाम होत नसेल तर त्या गाढवासारखी आपली गत होईल मायबाप. एखादा कडू भोपळा आहे म्हणतात ना, कडू भोपळा आहे का नाही, त्याला साखरेत घोळलं, तुपात तळलं तरी जसा त्याचा कडूपणा जात नाही, आहे का नाही, तसं कथा ऐकून जर आपल्या जीवनामध्ये होत असेल तर अशी आपली अवस्था होईल, बरं का. आणि मग सप्त ग्रंथीचा भेद होण्यासाठी त्या सात गाठूच्या वेळूमध्ये त्या धुंदुकारीने प्रवेश केला. पहिल्या दिवसाची कथा झाली, पहिली गाठ फुटली. दुसऱ्या दिवशीची गोड कथा झाली, दुसऱ्या दुसरी गाठ फुटली. सात दिवसामध्ये सात गाठी फुटल्या आणि तो वेळू मधोमध असा दुभंगला आणि त्याच्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला आणि स्वधामाला निघून गेला. त्याला त्याला घेण्यासाठी देवाचं विमान आलं दिव्य असं, आणि धुंदुकारी त्या विमानामध्ये बसून देवलोकाला प्राप्त झाला. हे कथेचं महत्व आहे. श्रीमद् भागवत कथा ऐकल्याच्या नंतर प्रेत पीडा योनीला गेलेला मनुष्य त्याचा सुद्धा उद्धार होतो. बघा, काही काही घरामध्ये सुख लागत नाही, आहे का नाही? डब्यामध्ये साखर आहे पण तोंडाला चव राहत नाही, बरं का? साखर सुद्धा कडू लागते, आहे का नाही? याचाच अर्थ असा आहे, सगळं भरपूर प्रमाणामध्ये घरामध्ये, पण जेवण करण्याची इच्छा होत नाही, कुठं मन लागत नाही. याचाच अर्थ असा आहे, असं जाणून जा आपल्याला पितृदोष झालेला आहे आणि पितृदोष घालवण्यासाठी हे कथेचं जर पठण केलं, हे हा ग्रंथ जर घरामध्ये वाचला तर निश्चित पितृदोषातून आपली मुक्तता होत असते. हे कथेचं महात्म्य आहे, हे कथेचं महत्व आहे. आणि मग प्रेत पीडा योनीला गेलेला धुंदुकारी त्याचा उद्धार झाला. भक्ती ज्ञान वैराग्यासहित मोक्ष देणारी कथा प्रेत पीडेमध्ये गेलेल्याचा सुद्धा उद्धार करते. हे कथेचं महत्व आहे, म्हणून कथा ऐकली पाहिजे. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि मग ज्या गावामध्ये ही कथा झाली त्या गावातले लोक गोकर्ण महाराजांकडे गेले. महाराज, काय हो तुमची कथा, तुमची कथा भेद करते, तुमच्या कथेनं तुमच्या भावाला मोक्षाला नेलं आणि सात दिवसापर्यंत आम्ही सुद्धा कथा ऐकली, आमचा का उद्धार झाला नाही? गोकर्ण महाराजांनी गोड उत्तर दिलं, म्हणे तुम्ही जी कथा ऐकली ती आहे की नाही? कशी ऐकली? घरी कुलपाला झटके देत देत ऐकली. माय कुलूप अडकिलंय पण चावी फिरवायची राहिले आहे का नाही? माय कथेला येताना सुनबाईला घरी ठेवून आले आणि साई तर एवढी मोठी हलती माय दुधावर खाती का काय, सगळं ध्यान त्या साईत आहे का नाही? माय घर लावलंय खरे, पण दुधाचं पातेलं उघडच आहे आणि मांजर बी घरातच कोंडलेलं आहे, पालथ करत का काय की, आहे का नाही? अशी कथा उद्धार करत असते का? अशी कथा उद्धार करत नाही, आहे का नाही? कथा कशी उद्धार करते? तनो मनो जीवे चरणासी लागावे. तनानं मनानं धनानं इथं असलं पाहिजे, आहे का नाही? नाहीतरी परमार्थामध्ये मनाला विशेष किंमत आहे की नाही? हम्म हरिपाठामध्ये माऊली गोड वर्णन करतात ना, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. जर परमार्थामध्ये चित्त नसेल तर उपयोग नाही, बरं का? लक्षात ठेवा, नोटीस करा ह्या तीन गोष्टी मी सांगतो त्या महत्वाचं हे. प्रपंचामध्ये वित्त, शरीरामध्ये पित्त आणि सौम परमार्थामध्ये चित्त फार महत्वाचं आहे, बरं का? परमार्थामध्ये चित्त नसेल परमार्थ फोल आहे. प्रपंचामध्ये वित्त नसेल, पैसा नसेल, संसार फोल आहे. आणि शरीरामध्ये पित्त नसेल तर शरीर काम करत नाही, आहे का नाही? शरीरामध्ये पित्त जसं महत्वाचं आहे तसं प्रपंचामध्ये वित्त महत्वाचं आहे. प्रपंचामध्ये वित्त जसं महत्वाचं आहे तसं परमार्थामध्ये चित्त महत्वाचं आहे. बाबांनो, माझ्या भाऊ धुंदुकारीने एक चित्त करून कथा ऐकली आणि तुम्ही जी कथा ऐकली ती ऐकणे एकतर कथेला येताना उशिरा येऊन ऐकली. <laughs> मी एकटाच बोंबलत होतो इथं, कोणी नव्हतं. आहे का नाही? असं नाही झालं पाहिजे बरं का. अरे मला सांगा, आपल्या आत्मउद्धाराची तळमळ दुसऱ्यानं करावी ह्याच्यासारखं आपलं दुर्भाग्य काय असेल? आपल्या आत्मउद्धाराची तळमळ आपल्यालाच लागली पाहिजे तरच उद्धार होत असतो, हे का नाही? दुसऱ्यांना तळमळ आत्मउद्धाराची करून काय उपयोग आहे, हे का नाही? जाऊ द्या, आलात हेच मोठा उपकार आहे. नसता आलात तर मी पडद्याला बघू बघू सांगितलं असतं, भिताडाला बघू बघू सांगितलं असतं, आहे का नाही? <laughs> आपल्या आत्मउद्धाराची तळमळ आपल्याला लागली पाहिजे. बाबांनो, धुंधुकारीनं जी कथा ऐकली त्याला स्वतःचा उद्धार करून घ्यायचा होता आणि मग त्याचा उद्धार झाला. महाराज, चूक झाली आमच्याकडून, क्षमा करा, आम्हाला सुद्धा आमच्या आत्मउद्धाराची तळमळ आहे. आणि मग गोकर्ण महाराजांनी दुसऱ्या वेळेस कथा केली आणि ते संपूर्ण नगर साकेत धामाला घेऊन गेले. हे कथेचं महत्व आहे. आणि मग कथा जीवनामध्ये सुख प्रदान करते आणि दुःखाचं हरण करून घेते. पण अट आहे, कथा एक चित्तानं ऐकली पाहिजे आणि शुद्ध कथाच ऐकली पाहिजे, बरं का? आपल्या जीवनामध्ये असं झालंय, शुद्ध कथा सांगायला गेलं की आपल्याला झोप लागते आणि विनोद वात्र टीका करायला गेलं की आपल्याला वाटतं हा काय महाराजांनी सांगितलं, अरे नरकात जायचं सांगितलं रे, तुझ्या हिताचं नाही सांगितलं, ऐक नाही? काय रात्रीचं कीर्तन झालं महाराज.